आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणारही नाही. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणींनो, आज महापरिनिर्वाण दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी नमन करते. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवताला, नमन त्या ज्ञानदेवताला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा डॉक्टर बाबासाहेबांना, नमन अशा डॉक्टर बाबासाहेबांना. सलाम या महामानवाला, सलाम या महामानवाला, शून्यातून केली सुरुवात. सलाम या महामानवाला, शून्यातून केली सुरुवात. अमर राहिला इतिहासात बाबासाहेब यांचे नाव. अमर राहिला इतिहासात बाबासाहेब यांचे नाव. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतला तरी भीमाचे उपकार कधी फिटणार नाही, भीमाचे उपकार कधी फिटणार नाही. हवा वेगाने नव्हती पण हवापेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती पण हवापेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक लाखात नाही तर जगात एक होता. लाखात नाही तर जगात एक होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे. बाबासाहेब आंबेडकरांचे कर्तृत्व आहे मोठे. त्यांच्या पुढे वाटतात की चंद्र सूर्यही छोटे. त्यांच्या पुढे वाटतात की चंद्र सूर्यही छोटे. अंधारच होता त्यांच्या नशिबी, अंधारच होता त्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता त्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब. भारताला संविधान दिलं, भारताला संविधान देऊन गेले. असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार. बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार. आणि मी एवढेच म्हणेन, चार चांद ने नूर को जला दिया, चार चांद ने नूर को जला दिया, इंसान होकर इंसान को भी हिला दिया, इंसान होकर इंसान को भी हिला दिया. अरे वो थे मेरे युग पुरुष, अरे वो थे मेरे युग पुरुष, मेरे बाबा ने संविधान लिखकर पूरा भारत को हिला दिया, पूरा भारत को हिला दिया. एवढे मी माझे दोन शब्द इथे संपवते. जय भीम, जय भारत.
बहुत खूब.